नाशिकच्या क्राइम ब्रांचनं दबंग कामगिरी केलेली आहे आणि हाय प्रोफाईल सोसायटीतील कुंटणखान्याचा त्यांनी भांडाफोड केलाय. राजकीय वरदहस्ताने सुरू केला होता, एका महिलेने हा कुंटणखाना सुरू केला होता आणि नाशिकच्या तपोवनातील धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. कुंटणखाना चालवणारी कविता साळवे पाटील ही गज सध्या गजाआड आहे आणि कारवाईनंतर आरोपी कविता साळवेकडून सोसायटीच्या रहिवाशांना दमबाजी करताना सुद्धा पाहायला मिळालं. संतप्त रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाण्यात ठिय्या मांडल्याचं दिसलं आणि महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा आता हे रहिवासी करतायत. तर बातमी आपण पाहतोय नाशिकमधून. नाशिकच्या क्राइम ब्रांचनं एक दगम दबंग कामगिरी केलेली आहे. हाय प्रोफाईल सोसायटीमधील कुंटणखान्याचा भांडाफोड पोलिसांनी केल्याचं कळत कळतंय आणि राजकीय वरदहस्ताने हा एका महिलेनं कुंटणखाना सुरू केला होता आणि नाशिकच्या तपोवन इथं हा धक्कादायक प्रकार घडलाय. कुंटणखाना चालवणारी कविता साळवे पाटील सध्या गजाआड आहे आणि कारवाईनंतर आरोपी कविता साळवेकडून सोसायटीच्या रहिवाशांना दमबाजी सुद्धा करण्यात आली. संतप्त रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात ठिय्या मांडल्याचंही कळतंय.